राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाचं आगमन जे आहे ते मोठ्या जल्लोषात झालेलं आहे. आज तिसरा दिवस आणि जर आपण पाहिलं तर विविध मंडळी जी आहेत ती या ठिकाणी उपस्थित राहून प्रबोधन कशा प्रकारे होईल ह्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत. याच विषयी बोलण्यासाठी स्वतः आपल्यासोबत आमदार किसन कथोरे असणार आहेत. सर, काय सांगाल, तिसरा दिवस आणि नागरिक जे आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊन ऐकतायत कीर्तन वगैरे, एकंदरीत काय वातावरण आहे, कशा प्रकारे माहिती द्याल?
गेल्या 22 वर्षापासून कीर्तन महोत्सव सुरू आहे आणि बदलापूरची जनता ही सुसंस्कृत आहे. त्यांच्या विचाराचा खऱ्या अर्थाने जडणघडणीचा कार्यक्रम हा आहे आणि त्यामुळेच एवढी उत्स्फूर्त प्रतिसाद त्याला मिळतोय आणि मनापासून सगळेजण इथे येऊन तो आनंद लुटतात. कीर्तनकार सुद्धा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेले सगळे कीर्तनकार आहेत, त्यामुळे त्यांचा नाव लौकिक बदलापूरमध्ये सुद्धा त्यांच्या वाणीतूनच मिळावं हे जे मनातलं आमच्या कीर्तन उत्सव समितीच्या मनातलं जे काम आहे ते मनापासून आवडणार आहे.
नक्कीच. महाराष्ट्र भूमीचं आपण पाहिलं तर संतांची, वीरांची भूमी आहे आणि तेच कार्य कुठेतरी पुढे नेण्याचं काम आपण करत आहात. एकंदरीत काय सांगाल, किती महत्वाचे आहे अशा प्रकारे कीर्तन महोत्सव राबवणं आणि असे उपक्रम राबवणं?
खरं म्हणजे सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये मोबाईल, यूट्यूब, त्याच्यानंतर TV याच्यापासून समाज कुठल्या तरी दिशेने जातोय, मुलं भरकटली जातात, त्याला कुठेतरी एकदा चांगल्या विचारात आणावा. सगळ्यात आनंदाचा मला क्षण त्यात आहे, तर किमान 2 तास मोबाईल बंद राहतात, तो मला सगळ्या बदलापूरकरांच्या वतीने आनंदाचा क्षण आहे. खरं म्हणजे मोबाईलने एवढं लोकांना वेड लावलेला आहे का तो 5 मिनिट सुद्धा बाजूला ठेवत नाही, पण कीर्तनाच्या माध्यमातून किमान 2 तास मोबाईलला आमच्या महिला पण हात लावत नाही आणि कार्यकर्ते पण नाही लावत, भाविक पण नाही लावत. हा सगळ्यात गरजेचा आहे. आणि विशेषतः 8 दिवस ज्या टाळ्या वाजतात, 8 दिवस तरी त्यांचं आयुष्य वाढेल.
शेवटचा प्रश्न सर, तिसरा दिवस होता, रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाहायला मिळते, आवाहन काय कराल नागरिकांना, कशा प्रकारे नागरिकांनी अजून यायला पाहिजे या ठिकाणी?
खरं म्हणजे हा कार्यक्रम संपूर्ण केबलवर सुद्धा चालू आहे, त्यामुळे कारण जागा कमी पडेल यासाठी आपण केबलवर व्यवस्था केली. ज्यांना इथं पोचता येत नाही ते सगळेजण केबलवर हा कार्यक्रम मनापासून पाहतात. थोडी केबल मागे पुढे झाली तर मला डायरेक्ट फोन येतोय की साहेब थोडा काहीतरी घोटाळा झालेला दिसतोय, बघा जरा केबलमध्ये. ताबडतोब आपण त्याच्यात चांगल्या पद्धतीने हे करतोय आणि त्यामुळं इथं येणारा वर्ग आहे तो मनापासून इथं येतोय आणि रोज वाढतच जाणार आहे, कमी पडणार नाही, चांगल्या प्रकारचा प्रतिसाद.
नक्कीच. खरं तर सातत्याने 22 वर्ष ह्या कीर्तन महोत्सवाचं आयोजन जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. विविध मंडळी जे आहे ते आपल्या माध्यमातून प्रबोधन कशा प्रकारे होईल, मग त्यामध्ये स्त्रिया असतील, पुरुष असतील, तरुण असतील, यांच्या माध्यमांपर्यंत घराघरात पोहोचून जे आहे ते कीर्तनाचा प्रसार आणि प्रचार जो आहे तो आपल्याला करताना पाहायला मिळतो. आज तिसरा दिवस होता आणि नागरिकांची गर्दी जी आहे ती आपल्याला वाढतानाच पाहायला मिळते. तुर्तास इतकाच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak Varta, Badlapur.